शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा विकार असो शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या सरकारचा विकार असो शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या सरकारचा विकार असो शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या सरकारचा विकार असो शेतकऱ्यांवर टाका डालणाऱ्या મારા <laughs> મોબાઈલ

सरकारचा शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या सरकारचा शेतकऱ्याला लुबाडणाऱ्या सरकारचा शेतकऱ्याला फसवणाऱ्या सरकारचा अधिकार असो शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या सरकारचा अधिकार असो शेतकऱ्यांना लुटणाऱ्या सरकारचा अधिकार असो शेतकऱ्यांना लुटणाऱ्या सरकारचा अधिकार असो शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या सरकारचा अधिकार असो शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणाऱ्या सरकारचा अधिकार असो

अरे कापसाला भाव ना देणाऱ्या सरकारचा विकार असो भाव ना देणाऱ्या सरकारचा शेतकरी विरोधी सरकारचा या शेतकरी विरोधी सरकारचा शेतकरी विरोधी सरकारचा या शेतकरी विरोधी सरकारचा या शेतकरी विरोधी सरकारचा करायचा खाली शेतकरी विरोधी सरकारचा करायचं काय खाली

शेतकऱ्यांना लुटणारा सरकार विकास असू शेतकऱ्यांना लुटणारा सरकारचा विकास शेतकऱ्यांना फसवणारा सरकारचा विकास असू शेतकऱ्यांना फसवणारा सरकारचा विकास असू शेतकऱ्यांना लुबाडणारा सरकारचा विकास शेतकऱ्यांना लुबाडणारा सरकारचा विकास शेतकऱ्यांना फसवणारा सरकारचा

कापसाला भाव मिळालाच पाहिजे सोयाबीन ला भाव म्यालाच पाहिजे धानाला भावन मिळायलाच पाहिजे कापचा भाव मिळालंच पाहिजे सोयाबीनला भाव म्यालाच पाहिजे अरे कापचाला भाव म्यालाच पाहिजे अरे कापचाला भाव म्याला सोयाबीन पाहिजे अन्याय शेतकरी विरोधी सरकारचा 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 विकास शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा विकास शेतकऱ्याची फसवणूक करणाऱ्या सरकारचा शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या सरकारचा शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या सरकारचा शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या सरकारचा शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा

शेतकऱ्यांना फसवणाऱ्या वाऱ्यावर सोडणाऱ्या सरकारचा जीएसटी माध्यमातून शेतकऱ्याला लुटणारा सरकारचा जीएसटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना